नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आपण पाहतो आहे गाडगेबाबांची चरित्रमाला आणि आज आपण अशा विषयावर बोलणार आहे. तो विषय म्हणजे ज्याच्या योगे हजारो माणसांना प्रबोधन करता आलं, ज्या माध्यमातून हजारो माणसांनी गाडगेबाबांचे विचार ऐकले, मनात रुजवले आणि त्यावर कार्य केले आणि ते उन्नत झाले, अशा गाडगेबाबांच्या वेगळ्या अनोख्या कीर्तनशैलीवर. खरं म्हणजे गाडगेबाबांची कीर्तनशैली हे मित्रांनो जे काही इतर कीर्तनकार कीर्तन करतात त्यांच्यापेक्षा अगदीच वेगळी होती, अगदीच भिन्न होती. गाडगेबाबांची कीर्तनशैली आपल्या लक्षात येतं की हे त्यांच्या बालवयामध्ये रुजलेलं दिसतं. बालवयामध्ये जेव्हा इतर सवंगड्यांसोबत गाडगे महाराज ढोरं राखायला जायचे तेव्हा तिथेच दोन दगडे घेऊन त्या दगडाचे टाळ बनवून गाडगे महाराज गुणगुणत बसायचे. कोणीतरी पाणी भरून नेणारी डबकी रिकामी करून त्या डबकीला ढोलकं समजून बडवत बसायचे. दगडाचे टाळ व्हायचे आणि त्या रिकाम्या डबकीचे ढोलकं व्हायचे. पुढे जाऊन गाडगे महाराजांनी चोंडकं हे सुद्धा निर्माण केलेलं आहे. गाडगेबाबांचा मुळातच आवाज चांगला, तेवढंच सज्जन वृत्ती आणि मग त्या निर्मळ निष्पाप निस्वार्थ वृत्तीने प्रभूचं गुणगान करायचं आणि मग त्या 4-5 मुलांचा मेळा, तिथे भजन व्हायचं आणि भजनामध्ये गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला हा स्वर आभाळभर निनादायचा. तिथूनच गाडगेबाबांना कीर्तनाची सवय लागली. पुढे जाऊन जेव्हा गाडगे महाराज मोठे होतात तेव्हा अनेक मंदिरांमध्ये ते कीर्तन करतात. समाजाचं सूक्ष्म आकलन गाडगेबाबांना होतं. जी काही घटना घडते त्यामागे त्याचा कार्यकारण भाव काय आहे हे गाडगे महाराज तपासून पाहायचे. माणूस अज्ञानी काय आहे, माणूस अशिक्षित काय आहे, माणूस कर्जबाजारी काय आहे, माणसाचा उन्नयन का होत नाही याची कारणं गाडगे महाराज शोधायचे. आणि मग त्यांनी त्यांच्या शोधक दृष्टीने, त्यांच्या चिकित्सक बुद्धीने आणि सत्सद्विवेक बुद्धीने, विज्ञानवादी दृष्टीने गाडगे महाराजांनी समाजातील अनेक प्रश्नांवर मार्ग दाखवला, मार्ग शोधला आणि तो आपल्या कीर्तनांच्या माध्यमातून दाखवला. मित्रांनो, त्या काळामध्ये आणि प्रामुख्याने गाडगे महाराजांकडे प्रबोधन करण्याचं एकच माध्यम होतं, ते म्हणजे कीर्तन. आणि म्हणून ते कीर्तन माध्यमच कसं प्रभावी होईल हाच विचार गाडगे महाराजांनी केलाय.
अलीकडे आपण जे सप्ताहांमधून कीर्तन पाहतो आहे ते कीर्तन कशावर असतं? ते कीर्तन असतं रामायणावर, महाभारतावर, एकनाथी भागवतावर किंवा आणखी कोणत्या गोष्टीवर. गाडगेबाबांचं कीर्तन कशावर होतं? दैनंदिनीच्या जेवणावर, दैनंदिनीच्या आहारावर, दारूवर, मटण मच्छीवर, तुमच्या अज्ञानावर, अंधश्रद्धेवर, बहुदेवावर, त्या देवाच्या निमित्तानं होत असलेल्या नवस सायासांवर, होत असलेल्या व्रतवैकल्यांवर, उपास तापासांवर. आणि हे सगळं करत असताना आपली फसवणूक कशी होते या आपल्या फसवणुकीवर, म्हणजेच गाडगेबाबांचं कीर्तन हे समोर बसलेल्या माणसांच्या दैनंदिन जीवनांवर होतं, दैनंदिन गरजांवर होतं, त्यांच्यामधील अज्ञानांवर होतं. आणि म्हणून ते त्यांना आपलं वाटायचं की गाडगे महाराज आपले बोलतात, जे बोलतात ते आपलं आहे, आपलेच प्रश्न आहे आणि आपलेच प्रश्न आपल्याच मुखातून वधवून आपल्याला ते अत्यंत चांगल्या पद्धतीने समजून सांगतात. कित्येक वर्षापासून अंधश्रद्धेची, अज्ञानाची डोळ्यावर झापड असलेल्या माणसाचे गाडगेबाबांच्या कीर्तनशैलीने खाडकन डोळे उघडायचे आणि त्याच्या डोक्यामध्ये लख्खन प्रकाश पडायचा. कशाचा? विज्ञानाचा, सज्ञानाचा आणि प्रगतीचा, विकासाचा. कोण आपलं शोषण करतं हे त्यांच्या लक्षात यायचं, कुठे आपण कमी पडतो हेही त्यांना जाणवायचं. मित्रांनो, गाडगेबाबांची ही शैली होती. गाडगेबाबा काय म्हणायचे? तर गाडगेबाबांची शैली ही प्रश्नोत्तराची होती. अर्थात ही प्रश्नोत्तराची शैली भगवान बुद्धाने वापरलेली आहे की त्यांनाच प्रश्न विचारायचा, त्यांनाच एखादी कृती करायला लावायची आणि त्या कृतीमधून मग त्यांच्या सहजच लक्षात यायचं आणि आपल्याच प्रश्नाला आपणच शोधलेलं उत्तर त्यांना सापडायचं. भगवान बुद्ध उत्तर सांगण्याआधीच त्यांच्या लक्षात यायचं की अरे असं असं आहे. गाडगे महाराजांचं तेच होतं. गाडगे महाराजांनी प्रश्नोत्तराची शैली स्वीकारलेली आहे. देव किती आहे? ते म्हणायचे एक. मग तुमच्या गावात मरियाई आहे? हो. देव किती झाले? दोन. तुमच्या गावात खंडोबा आहे? हो. देव किती झाले? तीन. असं करत करत देवाची संख्या वाढवत न्यायची, वाढायचीच. आणि मग प्रेक्षकांच्या लक्षात यायचं, श्रोत्यांच्या लक्षात यायचं की अरे आपण तर एकच म्हणालो देव, आपल्याला तर देव एकच आहे असंच म्हणालो. सारे लोक देवाचं नाव घेतलं तर वरच दाखवतात, कुणीही आडवं तिडवं असं दाखवत नाही, कुणीही खाली देव आहे असं दाखवत नाही. सगळे म्हणतात एकच. मग तो युरोपचा असो, अमेरिकेचा असो की भारतातला असो की महाराष्ट्रातला असो. मग जर देव एकच आहे तर मग आता इथे कीर्तनामध्ये तर 10-12 देव झालेले आहेत. कुठेतरी लिहिणं आणि जगणं, वाचणं आणि जगणं याच्यामध्ये प्रचंड तफावत असलेली दिसायची. आणि मग अशिक्षित अज्ञानी असलेल्या त्या माणसांच्या लक्षात यायचं की नाही, कुठेतरी आपली फसवणूक होती आहे.
म्हणतात देव एक आहे, पण देव मात्र इथे प्रचंड दिसतात. आणि दुसरं असं की ते म्हणतात की असा कसा तुमचा देव, तुम्हाला जर त्याने जन्माला घातलं तर कोंबड्या बकऱ्यांनाही जन्माला घातलेलं आहे, मग त्याला मारून तुम्हाला कसं जगवेल? कोंबड्या बकऱ्यांचा रस्सा तुम्ही ओरपताय आणि अपेक्षा करता आपल्या मुलाच्या जगण्याची. लोकांच्या लक्षात यायचं की नाही, कुठेतरी चुकलेलं आहे आपलं, अजूनही आपण अंधश्रद्धेत फसलेलो आहोत. आणि गाडगेबाबाच्या या शैलीमुळे ते यायचे. मित्रांनो, सद्विचाराचा सारखाच एकच एक डोस दिला तरी लोकांना बोर होतो आणि म्हणून त्यामध्ये काहीतरी वेगळेपण, नाविन्य पाहिजे असते. आणि म्हणून मग काय म्हणायचे, जेव्हा हा विचार असा सुरू राहायचा तेव्हा परत गाडगे महाराज भक्तीकडे वळवायचे आणि म्हणायचे, बोला देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला. पुन्हा सारा जनसमुदाय देवकी नंदन गोपालामध्ये मंत्रमुग्ध होऊन हात वर करून जयघोष करायचा. या ठिकाणी गाडगे महाराज आपल्या कीर्तन शैलीमधून, कीर्तनामधून लोकांचं समाज प्रबोधन करायचेच करायचे. कित्येक वर्षापासून त्यांच्या मनावर चढलेल्या या अज्ञानाच्या खिपलीला ते सहज काढायचे. त्यासोबतच साधारणतः कीर्तन हे संध्याकाळचं असतं, जेवण केल्यानंतर असतं. जेवण केल्यानंतर एका ठिकाणी बऱ्याच वेळ बसलं तर झोप येते, ती झोप येऊ नये आणि ज्ञानेश्वरांनी म्हटल्याप्रमाणे अवधान देईजे, त्या पद्धतीने ते साऱ्यांचं लक्ष आपल्याकडे असावं, आपल्या कीर्तनाकडे असावं, आपल्या बोलण्याकडे असावं. आणि म्हणून लगेच ते शारीरिक हालचाली करायला लावायचे. मित्रांनो, भक्तीचं नामस्मरण करून गोपाला गोपाला देवकीनंदन म्हणून शारीरिक हालचाली करणं हे मानसशास्त्रीय दृष्ट्या किती महत्वाचं आहे, हाही विचार गाडगेबाबांच्या शैलीचा आपल्याला करावा लागेल. की गाडगेबाबांनी लोकांचं मानसशास्त्र तपासलं होतं का? तपासलं होतं. लोक कोणत्या मानसशास्त्राचे आहे, कोणत्या मनाचे आहे, कोणत्या मानसिकतेचे आहे, आणि म्हणून ज्या मानसिकतेचा माणूस असेल त्याच मानसिकतेने त्याला समजावून सांगणे हे मानसशास्त्र कोणत्याही शाळेमध्ये न शिकलेल्या माणसाने जोपासलं होतं, नव्हे आपल्या कीर्तनामध्ये ते राबवलं. मित्रांनो, त्यांच्या कीर्तनाला हजारो लोक यायचे. अत्रे लिहितात की ज्या पद्धतीने गुळ्याकडे मुंग्या धावतात, वैद्याकडे रोगी धावतो, त्या पद्धतीने गाडगेबाबांच्या कीर्तनामध्ये हजारो भुके कंगाल माणसं यायचे आणि खिळून बसायचे. वेळ केव्हा झाला कळायचंच नाही, रिकामे यायचे आणि गाडगेबाबांकडनं सज्ञानाचे विज्ञानाचे भरभरून डोस घरी घेऊन जायचे. ही परंपरा गाडगे महाराजांनी चालवली. या परंपरेमध्ये गाडगे महाराजांनी कोणालाही शिष्य केलेलं नाही.
गाडगे महाराज जे सांगतात ते अत्यंत नम्रपणे सांगतात मित्रांनो. जणू काही मी या ठिकाणचा एक बाहुले आहे, जसा तो करून घेतो त्या पद्धतीने मी करतो. या साऱ्या गोष्टीचं श्रेय त्यांनी कधीही आपल्याकडे घेतलेलं नाही, कधीही ते विचारपीठावर बसले नाही, कधीही मंचावर बसले नाही आणि तिथे बसून त्यांनी कधीही भाषण केलं नाही. तर सर्वसामान्यांमध्ये बसून सर्वसामान्यांसारखं ते बोलले. एखादी गोष्ट दुसऱ्याला केव्हा पटते? जेव्हा तुम्ही त्यांच्यासारखं बोलत असाल, त्याच्यासारखं वागत असाल, त्यांच्यासारखं राहत असाल, त्यांच्यामध्ये मिसळत असाल तर ते पटतं. गाडगे महाराज म्हणायचे की बाबासाहेब जन्माला आले आणि महार समाजाचा कायापालट झाला. इतर समाजाने बाबासाहेबांना त्या पद्धतीने स्वीकारलेलं नाही किंवा इतर समाजामध्ये बाबासाहेबांसारखे महापुरुष जन्माला आले नाही म्हणून इतर समाजाचा विकास झाला नाही. मित्रांनो, तथाकथित महार समाजाचा विकास का झाला? कारण बाबासाहेब त्या समाजातून जन्माला आले आणि त्यांचे विचार त्या समाजाने अधिक तत्परतेने स्वीकारले, नव्हे आचरण केले, ते प्यायलेत आणि म्हणून त्यातून तशा पद्धतीने निर्माण झालेत गाडगे महाराज. बाबासाहेबांचं हे यासाठी नेहमी उदाहरण सांगायचं. गाडगे महाराजांची कीर्तन शैली ही अशा पद्धतीने लोकांमध्ये जाऊन त्यांच्यामध्ये मिसळून त्यांचेच प्रश्न त्यांना सांगणे अशा पद्धतीची होती मित्रांनो. आणि म्हणून इतर कीर्तनकारांपेक्षा गाडगे महाराज कीर्तनकार म्हणून फार वेगळेच होते. त्यांची भाषा ये हृदयची ते हृदय घालावे आणि हे सगळं घालत असताना भाषेचा कुठेही अडथळा येत नसतो. दुसऱ्याला समजून सांगण्यासाठी फार प्रगल्भ, फार चांगली भाषाच पाहिजे असं काही नसतं. त्या व्यक्तीला जी भाषा समजेल. आपण लहान मुलांना म्हणतो, बेटा मम पितं, हंबा आली. आपल्याला गाय म्हणता येतं, पाणी म्हणता येतं, पण तरीही आपण पाणी आणि गाय न म्हणता हंबा आणि मम म्हणतोय. का म्हणतो? आपल्या डोक्यात असतं की त्याच्यासोबत बोलायचं असेल तर त्याच्यासारखं राहावं लागतं, तरच त्याला कळतं. हा विचार आपण मोठ्यांसाठी का नाही वापरत? हा विचार आपला अहंगंड सोडून, आपल्या भाषेचा अहंगंड सोडून, आपल्या विद्वत्तेचा अहंगंड सोडून जनसामान्यांची भाषा का नाही वापरत? जनसामान्यांची बोली का नाही वापरत? गाडगे महाराजांनी ती वापरली आणि गाडगे महाराज लोकांचे झाले. अत्रे छान लिहितात, वाघाला पहा, सिंहाला पहावे वनात, वाघाला पहावे रानात आणि गाडगेबाबांना पहावे कीर्तनात. गाडगेबाबांना फक्त कीर्तनात पहावे. साधेसुधे वाटणारे गाडगेबाबा कसे ज्ञानाने उजळून गेलेले असतात. ज्ञान कसं त्यांच्या पोतडीत भरलेलं असतं, हे त्यांची मौलिकता, हे त्यांचं महत्त्व आपल्याला कीर्तनामध्येच दिसतं. अशा पद्धतीने गाडगेबाबांनी कीर्तनाच्या माध्यमातून साऱ्या समाजाला प्रबोधन केलंय, त्याला जागृत करण्याचा प्रयत्न केला. आणि निश्चितच मित्रांनो की गाडगे महाराजांची कीर्तन शैली ही निश्चितच इतर लोकांपेक्षा वेगळी होती. धन्यवाद.